महाराष्ट्र जैन साहित्य परिषदेच्या वतीनं दरवर्षी जैन साहित्य संमेलन भरवलं जातं. यावर्षीचं साहित्य संमेलन पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर रोजी सातारा जिल्ह्यातील फलटण इथं होणार असल्याची माहिती श्री लक्ष्मीसेन जैन मठाचे मठाधीश आणि प्राध्यापक डी ए पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. विजय आवटी या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणार आहेत.
जैन समाजातील साहित्यिक आणि विचारवंतांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र जैन साहित्य परिषदेच्या वतीनं दरवर्षी जैन साहित्य संमेलन भरवलं जातं. गेली सत्तावीस वर्ष हा साहित्यिक उपक्रम सुरू आहे. या वर्षीचं साहित्य संमेलन फलटणमध्ये पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर रोजी होणार आहे. परिषदेचं उद्घाटन इतिहास अभ्यासक डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांच्या हस्ते होईल. ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन, कवी संमेलन, विविध विषयावरील परिसंवाद असे दोन दिवस कार्यक्रम होणार आहेत, असं लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांनी सांगितलं. या साहित्य संमेलनाला महाराष्ट्र आणि कर्नाटकातून अनेक जैन बांधव आणि साहित्यिक उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला B D Khot, D D Mandpe, Dhananjay Magdum, Sanjay Adke उपस्थित होते.